Is the very antique radio from the Aga Khan Palace. That is the Undir Mama is catering from this.
Hey guys, welcome back to our channel. So आजचा आपला vlog चालू होतोय पुण्यामधनं. आजपासून आपली पुण्याची सिरीज सुरू होतीये. पुण्याचे खूप सारे vlogs येणार आहे. आणि आता आम्ही हार्दिकच्या फ्लॅटवरून चाललोय बाहेर नाश्ता करण्यासाठी. आता वाजलेले 8, 9 वाजलेले, 9 वाजलेले. सो आता आम्ही नाश्ता करण्यासाठी चाललेलो आहे. पुण्याचा हा पुण्याचा रोड आहे. तो आम्ही पै पै जातोय आणि नाश्ता केल्यानंतर आम्ही मेट्रोनी मग फिरायला जाणार आहे. सो आता आम्ही वैष्णव फूड्स मध्ये आलेलो आहे. सो आता आमचा नाश्ता झालेला आहे आणि आम्ही आता मेट्रोकडे चाललेलो आहे. सो फायनली आता आम्ही मेट्रो मध्ये आलेलो आहे आणि मेट्रोचं तिकीट काढतोय. हे असं मेट्रोचा व्ह्यू आहे. हे असं मेट्रो आहे. आता मेट्रो मध्ये चाललोय. याचं मेट्रोचं तिकीट काढलंय आम्ही.
दूर चाललो आहोत आम्ही, आता रामवाडीला चाललो आहोत. बघूया आता की तिथे काय होतं. आता आम्हालाच माहिती नाही की आम्ही आगा खान कोणता खान पॅलेसला जाणार आहोत. तिथे आता तिथे गांधीजीच्या बायकोची मृतदेह आहे.
काय आहे तिथं? हा, आम्ही ते बघण्यासाठी चाललेलो आहे आता.
स्पेशल चाललो आहोत.
35 मिनिटं लागणार आहे पूर्ण आम्हाला जायला.
खूप मजा येणार आहे.
खूप मजा येणार आहे. पहिल्यांदा आमचा एक्सपिरियन्स आहे मेट्रोचा. फर्स्ट टाइम आम्ही मेट्रो मध्ये जातोय.
बघ.
गाईज, व्ह्यू बघा तुम्ही किती भारी आहे. पूर्ण Pune दिसतंय इथून.
भारी वाटतंय.
हे भाई, खरंच भारी वाटतंय हा. खरंच भारी वाटतंय. हे बघा किती भारी दिसतंय.
मला सवय वाटत नाही पण
फर्स्ट एक्सपिरियन्स आमचा आणि खतरनाक एक्सपिरियन्स राहणार आहे. म्हणजे छत्रपती संभाजीनगर मध्ये मेट्रो नाहीये, पुण्यामध्ये मेट्रो आहे. सो आम्ही मेट्रोने जाणार आहे. बसने असे 2 घंटे लागले असते आम्हाला. सो आम्ही मेट्रोने जाणार आहे. मेट्रोने कमी टाइम लागतो, म्हणजे 35 मिनिटं लागणार आहे आम्हाला. कशाने जायचंय रे?
हा?
कशाने जायचंय?
आपल्याला घोडे थांबले खाली, घोडे गदडे.
अरे, स्टेअर जायचंय का लिफ्ट जायचंय?
लिफ्ट नाही, लिफ्ट नाही.
आम्ही माहितीये का आता मेट्रो मध्ये बसलो होतो. खरंच खूप भारी एक्सपिरियन्स होता. मी जास्त शूट नाही केलं कारण तिथं खूप क्राऊड होता. मला थोडासा अनकम्फर्टेबल होता, त्याच्यामुळे मी शूट नाही केला. सो आता आम्ही आगा खान पॅलेसला चाललेलो आहे.
तो फायनली आम्ही आगा खान पॅलेसला पोहोचलेलो आहे. हा पॅलेस आहे. आता याच्यामध्ये आतमध्ये जाऊ,
आतमध्ये जाऊ गाईज आम्ही आता. चलो आता बघा आमचा कसा पोपट होणार आहे, तुम्ही बघत राहा फक्त Vlog मध्ये.
आतमध्ये जाऊ.
आता तिकीट ते काउंटरवर
सगळं अनप्लॅन्ड, सगळं अनप्लॅन्ड.
प्लॅन डायरेक्ट तुम्ही लोकेशन बघू शकता, किती सुंदर जागेवरती यांना फिरायला आणलेलं आहे. त्याच्यानंतर अशी संस्कृती, असे दृश्य यांना खूप कमी इथे बघायला भेटतात म्हणजे औरंगाबादमध्ये. त्यामुळे आमचं हे मनोबल असं होतं की यांना कुठेतरी चांगल्या उत्कृष्ट जागेवरती.
आमच्याकडे सिद्धार्थ गार्ड आहे, सिद्धार्थ गार्डन आहे, यांच्याकडे Aga Khan Palace आहे.
येस, म्हणजे इथे सगळे खान लोक राहत होते. माझे पप्पा म्हणते.
सो आता इथून तिकीट काढावं लागल मध्ये एंट्री भेटण्यासाठी.
इंडियन
ऑनलाईन तिकीट काढला का? ऑनलाईन.
अडल्ट 3 आहेत. Name of adult,
Hardik.
Age वय 20. कैसा लगता है हमें? बहुत ही बेहतरीन. देख सकते हो यार पीछे क्या मस्त वातावरण हो रहा है, आजू बाजू में पेड़ ही पेड़ है, सारी सारी चीजें बहुत मस्त मस्त प्रकार की चीजें. ऊना की वजह से मैं नहीं दिख रहा होगा तो ठीक है. ये भी इसकी भी पीछे व्लॉगिंग चल रही है दोस्तों. तो ओ सॉरी. <laughs> तो ठीक है गाइस, अभी अंदर जाने के बाद वो आत्मा दिखाते हैं उनकी प्रेत के दर्शन.
प्रेत दिखाते, प्रेत. जल्द से जल्द आपको प्रेत के दर्शन कराएंगे गाइस.
तो नमस्कार दोस्तों, ये पवन के Vlog के अंदर मेरा कोलैबोरेशन कर दिया है हमने. बहुत ही अच्छी जगहों पे आए हैं हम. देख सकते हो यार क्या मस्त एटमॉस्फेयर हो रहा है यहाँ पे. देखते हैं अभी घूमने के लिए आए हैं, बहुत सारी जगह यहाँ पे एक्सप्लोर करनी है हमें, कैसे कैसे चीजें, कैसे कैसे लोग हमें मिलते हैं. और इतने सुंदर तरीके से बहुत ही एंशिएंट ये Aga Khan Palace है, तो बहुत मजा आने वाला है. एक्चुअली यहाँ पे देख सकते हो, यहाँ पे ना इस पीछे की तरफ वो महात्मा गांधी की बाइकों को गाड़ा था, तो आपको नहीं दिख रहा होगा यहाँ पे इधर वो जो गेट दिख रहा है ना उस तरफ. और वातावरण का बताए तो बहुत ही उत्कृष्ट दर्जे का वातावरण है, अच्छा लग रहा है यहाँ पे. ऐसा लग रहा है कि यहाँ पे गादी डाल के सो जाए, बट नहीं सो सकते. <laughs> 20 रुपए में इतना नहीं मिलता है. <laughs> तो चलिए अभी अंदर जाके देखते हैं, दर्शन करके आते हैं आगा खान के.
दर्शन करके आते.
दर्शन नहीं करते क्या? <laughs> दर्शन नहीं करते गाइस, दर्शन नहीं करते गाइस.
अरे माग लागल बरं का. गाइस, हम अभी अभी यहाँ आने से पहले हनुमान जी के मंदिर जाके आए ताकि वो प्रेत हमारे पीछे ना लग जाए, ताकि बैंगन बाता ना हो जाए हमारे साथ.
यस, हाँ, तो चलिए पहले दर्शन करते हैं. दर्शन गाइस, आपको मैं जिंदा आदमी दिखाने वाला हूँ अभी एक, रुक जाओ.
जिंदा है वो, अभी भी जिंदा है,
जिंदा है, जिंदा है.
जिंदा आदमी देखने के लिए आए. और ये आदमी को आपने कहीं ना कहीं देखा होगा, वो कमेंट सेक्शन में बताओ अभी आपने किस चीज पे देखा है. तो आपने देखते हैं मतलब. तो पहले हम जाते हैं पहले गैलरी की ओर.
देखते जी.
इस गैलरी के अंदर बहुत सारी चीजें रखी हुई है, तो आवाज बिल्कुल भी मत करना गाइस, आवाज बिल्कुल भी मत करना.
गांधी बापू जाग जाएंगे.
गांधी बापू जाग जाएंगे गाइस.
गांधी बापू रो रहे हैं, उनकी आत्मा वो साइलेंट प्लीज.
क्या वो रियलिस्टिक है.
गांधी बापू रिअल मध्ये आले गाईज. हे ते झोपायचे वेगवेगळं करून टाकले. इथं हर प्रकारचे माहिती लिहिलेली आहे. गांधी बापू हात जोडताना इथं इन्फॉर्मेशन लिहिली गाईज.
गाइस आगे की ओर बढ़. उन्होंने लिखा है, उसका नाम था प्लीज do not touch, नाम था वो बच्चे का नाम.
देव देसाई.
बापूजी क्यों चले गया? दूसरी तरफ बढ़ते हैं गाइस.
गाईज, समोर सामने फॉरेनर दिख रहे गाइस हम. गाइस, इसकी बात मत सुनना आप, ये बहुत बदमाश बच्चा है गाइस.
सामने से सफेदी की चमकार आ रही है.
हाँ, washing powder Nirma, washing powder Nirma.
हम बस
चलिए चलिए चलिए, आ जाते हैं अंदर.
हाँ, गांधी जी, सॉरी दोस्तों, अब हम आ चुके हैं गैंग में.
देख सकते हो आप, ये 4-5 आदमी एक लाइन में खड़े हैं. मतलब कि इसके पीछे की स्टोरी मैं बताना चाहूंगा, एक सेकंड दीजिए. गाईज, हे लोक इथे असे उभे आहेत. हे स्टॅच्यूज एकदम ओल्ड स्टॅच्यू बनवले गेले आहेत. खूप सुंदर पद्धतीने यांचं स्ट्रक्चर इथं डिझाईन केलं गेलेलं आहे. हा पण एक स्टॅच्यू आहे इथे एक उभा केलेला, आताच नवीन स्टॅच्यू इथे उभारलेला आहे. खूप सुंदर पद्धतीचे तुम्ही बघू शकतात यांच्याकडे. आणि हा त्यांचा सेक्रेटरी. हो हो, दुपट्टा हा याने छेड के. After that guys, this is the very antique radio from the Aga Khan Palace. That is the Undir Mama is cutting from this, and the total radio is not working right now. But the Undir Mama has got inside of the radio, and that radio was stuck because of the speakers are not working properly. This is the buttons of that radio operating system, and this is radio from 18th centuries radio. This is very antique, and the cost is around 5 million pounds. Yes guys, and this is the TV for that speaker to represent how that speaker is working in the ancient period, and the radio is not continued.
This is yeah. So guys, ये जो अंकल है ये अभी किताब पढ़ रहे हैं, इनको डिस्टर्ब नहीं करते हैं, पढ़ने देते हैं. आप पढ़िए, किताब पढ़ते रहिए. क्या क्या हुआ?
गाइस,
ए my God, बाप रे, इन्फ्लुएंसर इन्फ्लुएंसर है गाइस.
guys क्या दिखा हमको गाइस? आम्ही Aga Khan Palace एक्सप्लोर करतोय. हा मूर्ख पोरगा पुऱ्या vlog मध्ये मजा घेतोय.
हे त्यांचे सगळे ओरिजिनल गोष्टी आहेत ना, दाखव.
हा, हे त्यांच्या सगळ्या ओरिजिनल गोष्टी
कुठे रे?
हे बघ, ते बंद बाटा नायकीने कस्टमाइज डिझाईन केलं होतं एअरफोर्स वर कॅम्पस.
गांधीजीच्या चपला गाईज, बाटा.
तर गाईज, ह्या जितक्या पण तुम्हाला गोष्टी दिसत आहेत आतमध्ये, ह्या सगळ्या ओरिजिनल गोष्टी आहेत. ह्या ज्या पादुत्रांना दिसत आहेत ह्या पण ओरिजिनल आहे. ही जी चेअर आहे ही सगळी ओरिजिनल आहे, जे त्याच्यावरती बसायचे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी. आणि इथे ज्या ह्या सगळ्या जानवं वगैरे हे सगळं ठेवलेलं आहे, चपला वगैरे, तर ह्या पण सगळ्या त्यांच्या ओरिजिनल गोष्टी आहेत जे ते घालायचे. कमेंट
गाईज, आम्ही हार्दिक सोनवणे सोबत कोलॅब केलाय गाईज आज आम्ही पुण्याला येऊन.
विथ @. नाश्ता तू जाणतो पण बापरे, काय झालं यार? समजा उठून द्या, जिवंत होऊन गेला. चलिए गाइस, अभी उनकी वाइफ की तरफ बढ़ते.
फुल मजा घेणं चालू vlog मध्ये, फुल मजा.
चलो आगे.
इन्फॉर्मेशन काहीच नाही आज, फुल मजाच घेणं चालू. इकडं तिकडं मजा घेतला आज.
इथे एक सुंदरशी बाल्कनी बनवली अशी, त्याच्यामध्ये असे गांधीजी बापू इथे बसायचे आणि विचार करायचे.
आणि तिकडे तिकडे त्यांची वाईफ उभी राहायची
तिकडे त्यांची वाईफ वगैरे राहायची.
आणि गाणं वाजायचं, आम्ही जे तुम्हा चिन चिन चिन.
आंखों से तेरे
सरोजिनी ग्रंथालय, सरोजिनी मार्केट गाईज.
इकडे का इकडे?
इकडे इकडे. इथं असं एवढं मोठं गार्डन बनवलं आहे. आणि पॅलेस बघा इकडून किती भारी दिसतंय. खतरनाक पॅलेस दिसतंय, खतरनाक.
बहुत ही मज़ा आया गाइस, इतना मस्त प्लेस पे आए हम घूमने के लिए, क्या ही बताएं आपको,
बहुत मजा आया गाइस हमको.
बहुत मज़ा आ रहा है. बहुत सुंदर सुंदर जगहें दिखाई और भी बहुत अच्छी अच्छी जगह देखने बाकी है, तो आपको वो भी दिखाएंगे. और पहले तो आपको प्रेत दिखाते हैं.
This time to show you प्रेत. अरे प्रेत बीत नको म्हणू रे असं काही. समाधी म्हण, समाधी.
नॉट समाधि विमाधि. हम इतने सभ्य बच्चे नहीं है, हम बोलेंगे प्रेत ही हम फेमस होंगे.
मला काय, तूच फेमस होशील, तूच फेमस होशील.
Vlog
कुठे आम्ही स्मारक बघण्यासाठी आलेलो आहे मित्रांनो.
कोण आहे?
ती ॲशेस ऑफ महात्मा गांधी, उरलेली राख त्यांची इथे आहे खाली.
काय?
हा,
हा का? आणि बाकीची राख कुठे आहे?
मग तू म्हणतो ना लंडन मध्ये.
हा, ओ ओके.
म्हणजे अर्धी अर्धी असं आहे ते. ऐसा आहे गाईज
त्या उंच्या बायकोची उंच्या बायको जे है, उनच्या बायको के जो ये है राख, वो कुछ इधर है और कुछ उनके बायको के इधर है, मतलब पति के इधर, पत्नी के इधर है, ऐसा कुछ वाटा इधर छोटा छोटा.
त्यांच्या. हा, अर्धा अर्ध. इथं गांधीजींचं रेस्ट ऑफ ॲश आहे आणि इथं त्यांच्या पत्नींचं स्मारक बनवलेलं आहे. त्यांना कैदी बनवून ठेवलं होतं, त्याच्यामुळे त्यांचा मृत्यू झाला होता. सो आता आमचं हे सगळं फिरून झालेलं आहे. Aga Khan Palace खूप जास्त सुंदर बनवलेलं आहे आणि खूप स्वच्छता आहे आणि खूप शांतता पण आहे आणि खूप भारी बनवलेलं आहे. आणि भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. Thanks for watching, bye bye.